नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. त्यामध्ये मित्रांनो आता असं होणार आहे की आता जी पार्टी मात्र आता अंजलीने thank you म्हणण्यासाठी ईश्वरीसाठी ठेवलेली आहे, तर त्या पार्टीमध्ये आता सुप्रिया, संजय आणि नम्रता या तिघांनासुद्धा आता इन्व्हाइट आता अंजलीने केलेलं आहे. पण त्याबद्दल मात्र कुणाला काहीच माहिती नाही. आता मात्र या पार्टीमध्ये अगदी खास असं ईश्वरीला thank you म्हणण्यासाठी सर्व काही अंजलीने तयारी केलेली असते आणि ते पण सगळी काही तयारी तिने राकेशकडून करून घेतलेली आहे. कारण आता अंजलीची तब्येत बरोबर नाही म्हणून ती सगळं काही राकेशकडून करून घेते. राकेशला म्हणते की हे बघा, ईश्वरी तुम्हाला बहिणीसारखी आहे. आता बहिणीसारखी आहे असं म्हटल्यानंतर मात्र राकेशला तर खूप राग येतो. राकेशला असं वाटतं की ह्या अंजलीचं काय करू आणि काय नाही. त्यानंतर मात्र आता पार्टीची सर्व तयारी झालेली असते आणि त्यात म्हणजे आता नम्रता, संजय आणि सुप्रिया हे सगळेजण तेथे येणार आहे. म्हणजे आता दुसऱ्यांदा वल्लरीचं सत्य आता ह्या सुप्रियासमोर येत आहे. कारण जेव्हा आता नम्रता आणि ह्या सुप्रिया हे दोघी बाजारात भाजीपाला वगैरे घेत असतात आणि रिक्षा अगदी पकडत मात्र वल्लरी रिक्षाची वाट बघत सुप्रियाच्या समोर येते आणि आता सुप्रियाला मात्र ही बाई आपण कुठेतरी बघितलेली आहे म्हणून सुप्रिया आता सारखी त्या बाईचा विचार करत आहे. आणि आज मात्र देवकृपेने आता ह्या सगळ्या गोष्टीला मात्र वाचा फुटणार आहे. तर वाचा अशी फुटणार आहे की काही झाले तरी शेवटी आज मात्र इतक्या दिवसाचं अर्णवच्या आईचं जे काही मृत्यूला कारणीभूत ठरणारी वल्लरी आहे तर त्या अर्णवच्या आईला न्याय मिळणार आहे. कारण वल्लरीने हे सर्व केलेलं आहे आणि त्यात म्हणजे ईश्वरी आणि ईश्वरीच्या आईला दोषी ठरवण्यात आले. हे सगळं काही कारस्थान मात्र आता सुप्रियासमोर कसं येणार आहे, कारण हे सर्व करणारी वल्लरी आहे हे सत्य मात्र आता सुप्रिया आपल्या तोंडाने अर्णवला सांगणार आहे. तर आणि त्यात म्हणजे आता ईश्वरी अर्णवकडे जे काही खास अशी एक सरप्राईज मागणार आहे तर ते सरप्राईज मात्र आता ईश्वरी अगदी आपल्या नमुताईसाठी मागणार आहे. तर कारण आता नम्रता आणि आकाश या दोघांचं एकमेकावर प्रेम आहे हे मात्र आता ईश्वरीने आपल्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. कारण आकाश आता जे काही गिफ्ट आहे ते गिफ्ट मात्र आता नम्रताला देतो आणि नम्रताला ते गिफ्ट देऊन मात्र तिच्या हातामध्ये हात घेतो आणि तिला I love you असं बोलतो. तेव्हा आता हे बघून ईश्वरीला तर धक्का बसतो, परंतु ईश्वरीला असं वाटतं की खरंच नमुताईच्या आयुष्यामध्ये आलेला हा आनंदाचा क्षण मात्र खूप असा म म्हणजे भारी आहे. आणि नमुताईचं यामागे जे काही झालेलं आहे, लग्न मोडलेलं आहे आणि आकाश सर मात्र नम्रता ताईला खरंच खूप आनंदात आणि सुखात ठेवतील. त्यामुळे आकाश सरांपेक्षा आता दुसरं कोणीही इतकं छान असं आपल्या नम्रता ताईला नाही भेटणार. आणि नम्रतासुद्धा खूप गुणी आहे, कारण आता आकाशसारखा जोडीदार मात्र नम्रताईला मिळालं हे तिचं भाग्यच आहे आणि नम्रताताईसुद्धा आता आकाश सरांना मिळाली हे त्यांचं भाग्य आहे. म्हणून मात्र आता ईश्वरी खूप खुश होते आणि ईश्वरी मात्र आता इतकी खुश झालेली असते आणि ती म्हणते की आता काही झालं तरी हे सत्य मला मात्र घरच्यांच्या समोर आणावं लागेल आणि ते कसं आणि काय आणायचं हे मात्र आता ईश्वरी ठरवते. त्यानंतर मात्र आता ईश्वरी आता अंजलीने सर्व काही पार्टीची तयारी केलेली आहे आणि त्या पार्टीमध्ये आता जे आकाशला बघण्यासाठी आलेले पाहुणे आहे तर ते पाहुणेसुद्धा येणार आहेत. तर आता वल्लरी आता जे काही तोंडावर इथे आपटणार आहे तर ते म्हणजे आता ह्या मुला म्हणजे मु मुलीकडचे जे पाहुणे येणार आहेत आणि ती मुलगी हे सगळं काही आता एकत्र असा इथे घोळ होणार आहे. तर कारण आता नम्रता आणि आकाश हे दोघंही एकमेकांच्या अगदी जवळच असतात. आता जेव्हा सुप्रिया हे सगळेजण अगदी नटून थटून तयार होऊन पार्टीला येतात, सगळेजण त्यांचं स्वागत करतात. आता मात्र अर्णवसुद्धा सुप्रियावर थोडासा शांत अगदी असतो, कारण तो आता सुप्रियाचा रागराग वगैरे करत नाही, कारण अंजलीचा जीव मात्र आता ह्या आपल्या ईश्वरीने वाचवलेला आहे आणि कुठेतरी त्याच्या मनामध्ये आता हे दडपण आहे आणि तो पूर्णपणे आता विसरत जात आहे. परंतु आता हे जे सत्य मात्र बॉम्ब फुटणार आहे ते सत्य मात्र आता सुप्रिया निर्दोष आहे हे असल्याचा. आता सगळेजण इतके छान तयार होतात, ईश्वरीसुद्धा खूप छान तयार होते, इतकी सुंदर दिसत असते म्हणून अर्णव सारखा तिच्याकडे पाहत असतो. अर्णवची एक नजर काही हटत नसते, तो सारखं ईश्वरीकडे बघत आहे म्हणून अविनाश मामा मात्र अर्णवला चिडवत आहे, त्याची गंमत करत आहे, परंतु अर्णव काही रिॲक्ट होत नसतो. त्यानंतर मात्र आता अंजली सगळं काही अगदी सरप्राईज प्लॅनिंग वगैरे करते आणि म्हणते की ईश्वरी तुला ही अगदी thank you म्हणण्याची पार्टी स्पेशल आहे, ती पण आता रा म्हणजे राजेशकडून, कारण राजेशने ही सर्व तयारी केलेली आहे, आता मी त्यांच्याकडून हे सर्व केलेलं आहे आणि ते thank you असं आहे की आता तुम्हाला हनीमूनला जाण्याचं जे काही आता हे आहे ते सर्व माझ्याकडे लागले आणि thank you म्हणण्याचं हे असं एक सरप्राईज तुम्हाला आहे, मी तुम्हाला पाठवलेल्या ठिकाणी तुम्हाला हनीमूनसाठी जायचं आहे आणि आज मात्र ह्या पार्टीमध्ये तू जे काही राज शिर्केंच्याकडून मागशील ते सर्व काही आता तुझ्या मनातील इच्छा आहे तर ती बोलून दाखव आणि सर्वजण आता तुझ्या ह्या इच्छेला अगदी मान देतील. तेव्हा आता ईश्वरीला असं वाटत असतं की आता मात्र बोलायचं काय, आता असं बोलायचं आहे की तिला नम्रतासाठी आकाशचा हात मागायचा आहे, कारण आकाश आणि नम्रता या दोघांचं एकमेकावर प्रेम आहे आणि त्या दोघांचं एकमेकावर लग्न झाले तर मात्र आता दोघंही खुश राहू शकतात आणि यातच त्यांचा आनंद आहे हे ईश्वरीने ओळखलेलं आहे. म्हणून ईश्वरी आता सारखा विचार करत असते. ईश्वरीला आता अर्णवला सांगू किंवा नको सांगू असे वाटत असते, परंतु आता ईश्वरी विचार करते की अर्णवला सांगू किंवा नको सांगू, परंतु ती काही सांगत नाही. अर्णव तिला विचारण्याचा खूप प्रयत्न करत आहे की अगं मिस इंदोर, तू काय मागणार आहेस पार्टीमध्ये आणि कसला तू इतका विचार करत आहे? तेव्हा आता ईश्वरी आपल्या मनात म्हणते की आज जे काही मी मागणार आहे त्यात अर्णव सर तुमची मला साथ असेल का? म्हणून आता ती अगोदर अर्णवला सांगते. अर्णवला आकाश आणि नम्रता या दोघांच्या प्रेमाबद्दल सांगते आणि त्या अर्णवला हे अगदी ऐकल्यानंतर तर आनंद होतोच. अर्णव म्हणतो की हे तर चांगलंच आहे, आकाश नम्रतावर प्रेम करतो, नम्रता चांगली मुलगी आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की मग हे बघा सर, आज मात्र पार्टीमध्ये हेच मी मागणार आहे आणि ते तुम्हाला द्यायचं आहे. तेव्हा अर्णव म्हणतो की काही हरकत नाही, ठीक आहे, आकाशचं जर मन असेल तर मी ह्या सगळ्याला आकाशचा आनंद अगदी मानायला तयार आहे. त्यामुळे जे काही आहे ते आहे. आज मात्र पार्टीमध्ये सगळं काही हे क्लिअर होईल. आता हे वल्लरीने जे पाहुणे बोलावलेले आहेत तर ते पाहुणेसुद्धा आलेले असतात आणि ते पाहुणे आणि ती मुलगी वगैरे बघून ईश्वरीला तर धक्काच बसतो. आता ईश्वरीला असं अगोदर माहिती नाही की आज मात्र पाहुणे येणार आहे. आता इकडे वल्लरीला तर खूप राग आलेला असतो, कारण ही ईश्वरी मात्र आता जे काही करत आहे ते चुकीचं करत आहे. आपल्या मुलाच्या आयुष्यामध्ये हिला ढवळाढवळ करण्यासाठी कोणी सांगितलेलं आहे, म्हणून ती आता आलेले जे पाहुणे आहे त्यांच्या खूप पुढे पुढे करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि तेवढ्यात मात्र आता लगेच सुप्रिया समोर येते. आता सुप्रिया समोर आलेली असते, परंतु वल्लरीकडे तिचं काही लक्ष जात नाही. वल्लरी मात्र आता मागे असते. आता दोघी एकमेकींना काही पाहत नाही, पण त्याच वेळेस मात्र आता ईश्वरी जे काही आता सगळ्यांच्या समोर येते. आता अंजली सगळ्यांच्या समोर ईश्वरीला thank you बोलते. आज मात्र ईश्वरी तुझ्यामुळे माझा जीव वाचलेला आहे आणि आता मात्र तू जे काही मागणार आहे ते सगळं काही तू मागू शकते, तुझ्या मनात जे आहे ते सांग. त्यावरती आता ईश्वरी म्हणते की हे बघा, आज मात्र मी असं काही मागणार आहे की आज या घरामध्ये आकाश सर आणि नम्रता या दोघांचं एकमेकावर खूप प्रेम आहे आणि आता त्या दोघांचं एकमेकावर प्रेम असल्यामुळे मी मात्र माझ्या नम्रताताईसाठी आकाश सरांचा हात मागत आहे. आणि आता असं म्हटल्यानंतर मात्र आता लगेच सुप्रिया ही अगदी तेथे समोर येते आणि वल्लरी जोरात ओरडते की हे शक्य नाही, हे होऊ शकत नाही, कारण आज मी माझ्या आकाशसाठी एकाता ही पाहुणे मंडळी बोलावलेली आहेत आणि ती मुलगीसुद्धा येथे आलेली आहे. त्यामुळे आकाश हा करेन तर आता ह्याच मुलीशी, माझ्या पसंतीच्या मुलीशी तो लग्न करणार आहे, त्यामुळे हे नाही होऊ शकत. आता सुप्रिया जेव्हा वल्लरीला पाहते आणि वल्लरीला बघून मात्र सुप्रियाला धक्काच बसतो आणि सुप्रिया म्हणते की तू तू तर येथे कशी? आणि ही तीच बाई आहे ईश्वरी. ह्या बाईने मात्र आता तो भूतकाळ घडून आलेला आहे. अर्णवच्या आईला जे काही मा ते आत्महत्येला कारणीभूत आहे तर ती हीच बाई आहे. त्या बाईनेच हे सर्व अगदी कारस्थान केलेलं आहे. आता हे सगळं काही ऐकल्यानंतर सर्वांना एक प्रकारचा धक्का बसतो. आता कुणाला काहीच कळत नसतं की नक्की काय होत आहे. पण वल्लरी जेव्हा आता या सुप्रियाला पाहते तर आता तिला धक्का बसतो. आता सुप्रिया आणि वल्लरी एकमेकींच्या समोरासमोर येतात समोरासमोर आल्यानंतर मात्र आता दोघी एकमेकींकडे पाहत असतात. अर्णव म्हणतो की नक्की काय आहे? आता अर्णव म्हणतो की मामी काय झालं, तू ईश्वरीच्या आईला ओळखत नाही का? आता ईश्वरीची आई मात्र सुप्रिया म्हणते की मी तर हिला चांगलंच ओळखते की अर्णव ते जे काही घडलं होतं तो भूतकाळ आणि आता जो काही भूतकाळ घडला गेलेला आहे तर त्या घडल्या गेलेल्या भूतकाळाला हीच ती बाई आहे, ती कारणीभूत आहे, ह्याच बाईला मी इतक्या दिवस शोधत होते. आता ईश्वरीला हे ऐकून धक्काच बसतो. आता मात्र ईश्वरी म्हणते की आई काय बोलतेस, ह्या तर आकाश सरांच्या आई आहेत, म्हणजे मामी, अर्णव सरांच्या मामी. आता हे सगळं काही ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांच्या डोक्याला अगदी टेन्शन येते, नक्की हे सर्व काय होत आहे. आता वल्लरी मात्र काही मी केलेलं नाही, अर्णव ही बाई माझ्यावर संशय घेते, ही ईश्वरीची आई आहे ना, नक्की यांचा काहीतरी प्लॅन आहे, कारण हिला आपल्या दोन्ही मुली येथे आपल्या घरात अगदी द्याने म्हणजे येण्यासाठी आणि ह्या सर्व काही आपला राजशिर्क्यांचा कारभार त्यांच्या हातात येण्यासाठी हे सर्व यांचं नाटक सुरू आहे. आता अर्णव म्हणतो की मामी तू शांत राहा, वाटेल तसं त्यांचा अपमान करू नको, वाटेल तसे आरोप त्यांच्यावर करू नकोस. आता हे ऐकल्यानंतर मात्र सगळं काही आता अर्णव सुप्रियाच्या बाजूने बोलत आहे, म्हणून वल्लरीची बोलती बंद होत आहे. त्यानंतर मात्र आता ईश्वरी म्हणते की हे बघा मामी तुम्ही शांत व्हा, जे काही आहे ते अर्णव सर ठरवतील. आता मात्र कोण खरं आणि कोण खोटं याचा मी अगदी निकाल तर लावेलच, परंतु अर्णव सरांचा जो काही गैरसमज झालेला आहे तो दूर करेल. पण आज आकाश सर आणि नम्रता या दोघांच्या लग्नाला मात्र तुम्हाला परवानगी द्यावी लागेल. आता अंजली तर खुश होते, बाकी सर्व सर्वजण इतके खुश होतात, परंतु वल्लरीचा विरोध असतो. अर्णव म्हणतो की मामी तू शांत राहा, आकाशच्या बाबतीत जे निर्णय घ्यायचे असेल ते आम्ही घेतो, तुला जर नम्रता मान्य नाही तर मात्र तू म्हणजे काहीच बोलू शकत नाही. आता ती मुलगी आणि तिच्या घरी आलेले हे सगळे काही पाहुणे आहे ते रागानेच तिथून निघून जातात. आणि आता आकाश मात्र खूप खुश होतो. आकाश म्हणतो की आई मी करेल तर लग्न फक्त आता नम्रताशी करेल, बाकी कोणत्याही मुलीशी मी लग्न करणार नाही. त्यामुळे मात्र आता आकाशने लग्नासाठी परवानगी दिलेली आहे. अविनाश मामा सुद्धा खूप खुश असतो. आजी तर अगदी नम्रताचं तोंड भरून कौतुकच करत असते की आता ईश्वरीसारखी नातसून मला आणखीन एक मिळणार आहे, त्यामुळे मी माझं भाग्यच समजते. आणि सगळेजण आता धुमधडाक्यात अगदी आकाश सर आणि नम्रता ह्या दोघांचं कौतुक करत असतात. ईश्वरीसुद्धा खूप खुश होते, कारण आज मात्र तिचं स्वप्न पूर्ण झालेलं असतं. जे काही ती राज शिर्के कुटुंबाकडे मागणार आहे एक अनमोल वचन ते पूर्ण झालेलं आहे. आणि त्यात म्हणजे अर्णवचा जो झालेला गैरसमज दूर करण्यासाठी आता सुप्रियासमोर जे वल्लरीचं सत्य आलेलं आहे त्याचा भयानक पुरावा मात्र आता त्या अर्णवला कसा देतात आणि वर बरोबर मामीची बोलती बंद करून आकाश आणि नम्रता या दोघांचा विवाह अगदी धुमधडाक्यात कसा पार पडतो हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.